जर माणुसकी प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्याला धर्मांतर करावं लागेल. आपल्याला जर सामर्थ्यशाली संघटना उभारायची असेल तर धर्मांतर आवश्यक आहे. आपल्याला जर स्वातंत्र्य प्राप्त करून घ्यायचे असेल तर धर्मांतर करणे ही गरजेची बाब आहे. आपल्याला समता प्राप्त करून घ्यायची असेल तर धर्मांतर करा. तुम्हाला जर सुखी संसार करावयाचा असेल तर धर्मांतर करा. मला हे सांगा, तुम्हाला गुलामासारखे राहायला आवडेल की स्वतंत्र माणसासारखे जीवन जगायला आवडेल?
स्वतंत्र माणसासारखे.
जर स्वतंत्र माणसासारखे जीवन जगायला आवडत असेल तर धर्मांतर करा. माता भगिनींनो, धर्मांतर करा. आपल्या धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय आयुष्याचा पाया बुद्धिवाद हाच असला पाहिजे, हे लक्षात असू द्या की बौद्ध धर्मामुळेच भारत देश महान आहे. बौद्ध धर्म हा हिंदू धर्माची शाखा आहे, हे कदापिही मान्य करू नका, कदापिही मान्य करू नका. मी तुम्हाला सांगतो, हा एक खोडसाळ प्रचार सुरू आहे. शेवटी मी तुम्हाला एक गोष्ट ठामपणे सांगू इच्छितो की समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या तीनही गोष्टी फक्त आणि फक्त बौद्ध धर्मातच आहेत.
आणि म्हणून आणि म्हणून माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपल्याला बुद्धांशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आपल्याला बुद्धांच्या विज्ञानवादी धम्माचा स्वीकार करावयाचा आहे.
डॉक्टर बाबासाहेब भंते चंद्रमणी सुद्धा उपस्थित होते. भंते चंद्रमणी यांचं सुद्धा आगमन झालं. डोळे भरभरून पाहावा असा आजचा हा दिवस. तुम्ही आम्ही सर्वच जण त्या दिवशी या विज्ञानवादी धम्माच्या प्रकाशात न्हावून निघालो मंडळी. आणि तुम्ही आम्ही सर्वच जण या ठिकाणी आता एक अशी घोषणा करूया की ती घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या धम्मदीक्षे दिवशी झाली होती. माझ्यासोबत तुम्हालाही बोलायचं आहे. बाबासाहेब करे पुकार,
बौद्ध धर्म का करो स्वीकार,
बाबासाहेब करे पुकार.
बौद्ध धर्म का करो स्वीकार.
तुम्ही आम्ही सर्वांनीच करायची घोषणा प्लीज. बाबासाहेब करे पुकार,
बौद्ध धर्म का करो स्वीकार,
बाबासाहेब करे पुकार.
बौद्ध धर्म का करो स्वीकार.
आकाश पाताळ एक करा,
बौद्ध धर्म का स्वीकार करो,
आकाश पाताळ एक करा,
बौद्ध धर्म का स्वीकार करो,
आकाश पाताळ एक करा.
बौद्ध धर्माचा स्वीकार करा.
हॅलो. आता बुद्ध धर्माची दीक्षा होणार आहे, दीक्षाचा कार्यक्रम. मी फक्त त्रिशरण पंचशील घेईल. आपण सर्वांनी माझ्यासोबत त्रिशरण पंचशील घ्यावे आणि बाबासाहेब आंबेडकर आपल्याला बावीस प्रतिज्ञा देतील, त्यासुद्धा आपण त्यांच्या हस्ते बावीस प्रतिज्ञा पण आपण असा हात करून बावीस प्रतिज्ञाचा स्वीकार करावा. नमो.
आज हिंदू धर्माचा त्याग केला आहे आणि आपण महान अशा बुद्ध आणि त्यांच्या धम्माला स्वीकारले आहे. हा धम्म ज्ञान, समानता, सदाचार आणि करुणेवर आधारित आहे. ऐका बंधूंनो, माता भगिनींनो, ऐका. आता आपण हिंदू नाहीत आणि अस्पृश्य तर अजिबात नाही.
भंते चंद्रमणी सुद्धा उपस्थित होते. भंते चंद्रमणी यांचं सुद्धा आगमन झालं. डोळे भरभरून पाहावा असा आजचा हा दिवस. तुम्ही आम्ही सर्वच जण त्या दिवशी या विज्ञानवादी धम्माच्या प्रकाशात न्हावून निघालो मंडळी. आणि तुम्ही आम्ही सर्वच जण या ठिकाणी आता एक अशी घोषणा करूया की ती घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या धम्मदीक्षे दिवशी झाली होती. माझ्यासोबत तुम्हालाही बोलायचं आहे. बाबासाहेब करे पुकार,
बौद्ध धर्म का करो स्वीकार,
बाबासाहेब करे पुकार.
बौद्ध धर्म का करो स्वीकार,
तुम्ही आम्ही सर्वांनीच करायची घोषणा प्लीज. बाबासाहेब करे पुकार,
बौद्ध धर्म का करो स्वीकार,
बाबासाहेब करे पुकार.
बौद्ध धर्म का करो स्वीकार.
आकाश एक करा.
बौद्ध धर्म का स्वीकार करो.
आकाश पाताळ एक करा.
बौद्ध धर्म का स्वीकार करो.
आकाश पाताळ एक करा.
बौद्ध धर्माचा स्वीकार करा.
हॅलो. आता बुद्ध धर्माची दीक्षा होणार आहे, दीक्षाचा कार्यक्रम. मी फक्त त्रिशरण पंचशील घेईल. आपण सर्वांनी माझ्यासोबत त्रिशरण पंचशील घ्यावे आणि बाबासाहेब आंबेडकर आपल्याला बावीस प्रतिज्ञा देतील, त्यासुद्धा आपण त्यांच्या हस्ते बावीस प्रतिज्ञा पण आपण असा हात करून बावीस प्रतिज्ञाचा स्वीकार करावा. नमो.
आज हिंदू धर्माचा त्याग केला आहे आणि आपण महान अशा बुद्ध आणि त्यांच्या धम्माला स्वीकारले आहे. हा धम्म ज्ञान, समानता, सदाचार आणि करुणेवर आधारित आहे. ऐका, बंधूंनो, माता भगिनींनो, ऐका, आता आपण हिंदू नाहीत आणि अस्पृश्य तर अजिबात नाही.